अगे बाई, काल मी मेथीच्या भाजीत कांदा टाकला, आता मटणाच्या भाजीत टमाटा टाकायली. अगं नाही चांगलं लागायचं.
पोरगी ही पोरगी आहे ना, पोरग म्हणता.
काय चाललंय तुझं? वरी बसून काय करते तू? काय बोलायचं? आ आ ए चिवड्या, ए पडशील त्याच्यात. ए चिवड्या,
येडपटा. चाव.
तुला
चाव.
टक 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 टक.
ए ए पक्ष्या.
ए ए, तुला कळतं का सांगितलेलं? तुला कळतं का चिवड्या? तुला सांगितलेलं कळतं?
काल प्रोसेस मध्ये शंभर रुपये होता का?
हा
ते आत्ता पडले.
पडलं का? माघार पाठवावं लागतं. अरे चिवड्या, जरा शांत बस की. हा काय म्हणतोय मी? चिव तो जरा शांत बस ना बाळा, शांत बस जरा. हा आता बघ आलाच पाण्याकडं, मगाशी काढला की अजून आलाच. ये बबड्या ये, आणि चला दीदीकडे चला. पाण्यात हात घाल नको बाबड्या. तू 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 चिवड्या काय ग बाय? ये तू कशी करते? चोक चोक तिकडे बघ की चिव हक कस कर, कस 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 ग बाय? You you चो ए चुडू बाबा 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 बाबा. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तू बोलती काय? बोलती तू? बोलती तू? अरे वा, काय बोलायचं? आ आ अयो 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 काय? तर मित्रांनो, ब्लॉगिंग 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 काय मुद्दाच गावत नाही व्हिडिओ बनवायला, काय करावं? हा <laughs> कसं वाटतंय म्हणा? एवढी खोडकर झाली हो काही इथं. आता हे वॉकर लावलाय तर सगळीकडे भरकार कर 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 फिरती. आणि काय होतंय मित्रांनो, खड्डे गचके खड्डे गचके असल्यामुळं दोनदा पलटी मारली तिनं. त्याच्यामुळे आता लवकरच आम्ही तसलं ठोकळं टाकून घेणार आहे. इथं दोनदा घसरून पडलंय मुंडक्यावर.
लय खेळत आहे बघितलं, सारखं फिरतंय, बाथरूमकडे जातंय. पाणी जर समोर दिसले की वाटच लागली बा. सकाळपासून तीनदा त्या ड्रमापासून मी बाजूला आणलंय. टक टक टक, काय झालं काय झालं, होक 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 होक, काय म्हणा काय म्हण, काय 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 एक लय भारी म्हणतो काय काय ग बा. तर आज काय ब्लॉगिंग मध्ये नाही खास काय, तरी बी बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. चिव कोणाला ज्यांना आवडत असेल त्यांना. चो चिवच्या करामती लय आहे तो, काही बी करते पण ती शूट करायला टायमिंगला करत नाही, नेमका राडा होतो. हे काय, हे काय नवीन, हे काय नवीन, आ हे काय नवीन, आ काय बाय, का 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 काय काय काय
बाबा
का
चिव ए चिव
का हे मम्मी मम्मी काय म्हणते बघ,
बाबा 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 म्हण, बाबा याव बाबा बाबा बा
काय काय
बाबा म्हणा.
स्वयंपाक झाला का?
चालू आहे, भाजी टाकली.
काय तर थोडस वाटायला पाहिजे. दोन वाजल्यात, गिळायला नाही, मला आग पडली पोटात.
करायचं आणि खायचं मग.
करायचं आणि खायचं. बायको म्हणून कशाला आणलंय मी तुला?
ही भूत केवढं मोठं आहे, ही भूत सांभाळते हीच नशीब म्हणा.
तर
तोका तोका कसं करते.
लोकांना नाही तीच अशी भूत भूत आहेत वय. माझं किती छान पिल्लू आहे. आ बरं बाळा गेली बघा. ए उरक पटकन, भूक लागली. काय ग बा काय? अगं असंच होतं बघा, मम्मीनं तोंड दावून गेली की लगेच चिव लागलीच रडायला, है ना बाळा? ए चिव, मम्मी पुढे आली की काय होतं तुला? नश काय बरं ये चल ये. तर मित्रांनो बरं आता मला वाटतं आठ पंधरा दिवस झालं फक्त माझ्याकडे यायला लागली चिव, ना तर चिव कसलीच येत नव्हती. लयच अवघड होता खेळ. आणि जरी आली माझ्याकडे दिली जबरदस्तीनं, स्वयंपाक करायचं म्हणजे असं घेऊन फिरावं लागायचं. आणि घेऊन फिरल्यावर सुद्धा काय करायचं रागत म्हणजे राहत नसायची. मग लय वैतागून मी तिच्याकडे दिलेली कधी कधी लय आमची भांडणं सुद्धा झाली हिच्यामुळं. मी म्हणायचं ह्या पोरीला सांभाळा, माझ्यापाशी राहत नाही. मग ती म्हणायची करा स्वयंपाक मग तुम्ही. <laughs> अशी बोंब होत होती. लय अवघड आहे, लय नमुना एक आणि पुढं तर काय करतंय काय माहित अजून भविष्य काळात. हो लय ताप देणार आहे असं वाटतं मला तर चिव. आता आता तुम्हाला सांगतो, चिवचं एक वैशिष्ट्य आहे, चिवला आधी असं खेळवावं लागतंय, असं करावं लागतंय, आओ बाओ असं काहीतरी खेळवायचं आणि मग चिव हळूहळू येते. मग मी तशीच सुरुवात केली, खेळवलं खेळवलं आणि मग माझ्याकडे यायला लागली. मग मागच्या पण आजी आहे त्या, त्यांच्याकडे बी अशीच करते. मग त्यांनी आता खेळवायला लागले तर आता त्यांच्याकडे पण चालली. पण आता तिच्या सख्या आजीकडे काय अजून गेलेली नाही.
कसं करताय त्या बघा, लय खेळायला लागले. वाकर आल्यापासून नुसतं गर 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 चौकड फिरतय नुसतं. काय लय अवघड, लक्ष लय ठेवावं लागतंय, सारखं असं थांबावं लागतंय जवळ. तर चला चो परी कुठे बाळा? रडून खेळून चिव झोपली बघा. हे बघा कुठे गेलतो मॅडम?
ए पाय मोरी
कुठे गेलती पोरा?
खेळाय नुसतं पोरच म्हणाव तुम्ही.
काय म्हणायचं मग?
पोरगी ही पोरगी आहे ना, पोरग म्हणता. मी आजपासून व्हिडिओ बी बनवत नसते.
अरे बाळा बाळा तू माझ्यासाठी पोरगाच आहे.
जावा तिकडं, जावा.
हा माझ्यासाठी पोरगाच आहे बाळा तू. आपल्याला कुठं दाद्या आहे? तुम्ही दोघं दाद्या माझं.
<laughs>
अरे काय
हे माझी फरशी आहे.
तुझी फरशी? मी कुठं म्हणतो माझी फरशी आहे.
वर पुसले मी.
काय चाललंय तुझं? वरी बसून काय करते तू? परी मम्मी कुठं बसली बघ की.
पाय पाय उमटतात म्हणून वर घुसली मी.
हा किचन वर बसून मटण बनवायचं चालूय का?
पाय उमटतात. हा.
कुठपर्यंत आलंय?
शिजलंय आता भाजीची तयारी.
हा
मम्मा मला पाणी प्याय.
शिजलंय, भाजीची तयारी चालू आहे.
परी तशी झाली हो, परीचं पाय म्हटलं. किचन वर बसून स्वयंपाक आज लयच कंटाळा आलाय काय? का
कटाळा म्हणजे जीवनाचाच कटाळा.
जेवणाचाच जा मरून मग माझं तर सुटका होईल.
पापाचं फेड झाल्याशिवाय तुमच्यापासून लांब जायचं नाही.
पप्पा वरदला ना ती वरची डोळ्याची सायकल आणली.
हा होय,
अंग घरातच खेळते येडे कुठे.
बाहेर नाही का गाडीत? मटण खायचं ना आज?
नाही मी खाणार.
तुला आवडत नाही का? काय आवडतं?
चिकन
काय आवडतं पिलो?
बिर्याणी.
काय आवडतं?
बाबा बंद करावा.
बंद करू सर, हात काढ.
पाणी खाली सांडले का नाही?
हो झालं का लवकर? भूक लय लागली आहे आज. मटण आहे, दमच नाही का नाही कधी जेवण असं झालंय. पण आधी व्हिडिओ बनवायचा असेल ना ते अर्धा.
ओ करा न खा. हा
अरे देवा. तर मित्रांनो टेस्ट करतो शिजलंय का नाही मटण. अजून सांगायचं म्हणजे आपलं हे मटण आणण्याचं एक कारण आहे, एक व्हिडिओ बनवायला लागलोय आम्ही, कॉमेडी व्हिडिओ. तर तो व्हिडिओ जो आहे तो प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला पडणार आहे. तोपर्यंत जाऊन प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खूप कॉमेडी व्हिडिओ बनवायला लागलो आहे. तुम्हाला आवडेलच नक्की, याचा प्रयत्न करतोयच मी हसवण्याचा.
मटण नाही मला पाहिजे.
का तर आपण काय एवढं भारी कॉमेडियन नाहीये, पण तरी बी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करावा, कॉन्टेंट द्यावा असा आमचा प्रयत्न असतो.
तांदूळ पाहिजे.
आणि बघतो अरे उघडे पोळगड्या शिजलंय शिजलंय प्रगती
हम्म, किती तेल टाकलंय ग.
शिजलंय.
शिजलंय. अजून दोन चार पीस दे की, ही नीट चेक व्हाय नाही.
बाबा बाबा मला बिर्याणी.
सगळंच खावा तस.
हं
टेस्ट करायलाच तुम्ही सगळं खावा, भाजी करतच नाही.
टेस्ट केला असेल अजून दोन चार.
कसं खावलं.
झाले झाले करून टाक भाजी, सुक कर सुक. हा काय पाडलं? हा आता मारती मम्मी. ती कशाला जीवाली त्याच्यात? काढ बाहेर प्लेट. टमाटर कशाला भाजायला लागली तू?
सुक्या मटणाला.
अगे बाई, काल मी मेथीच्या भाजीत कांदा टाकला, आता मटणाच्या भाजीत टमाटर टाकायली. अगं नाही चांगलं लागायचं.
हो बाबा, तुम्ही शांत राहा बरं का उगा.
कुठं बघितलंय तू हे?
मी बाई युट्यूबवर.
आता युट्यूबचं मला नको सांगू. कधी तो टमाटर टाकलाय आतापर्यंत?
मी नेहमीच टाकते, फक्त तुम्हाला माहीत नसते.
खरंय काय?
हा.
मग टाक. तर मित्रांनो, सुक्क मटण झालेलं आहे. अरे कशात टाकले तू? पातेल्यात?
हम्म.
अरे रे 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 रे. ओ काय दिसतच नाही. लाईट असली नाईटच नाही मित्रांनो. ह्या बघा, हे आमचा बल्ब चालू आहे तरी बी काय दिसत नाही. खिडकी काढाय पाहिजे होती, पण काय करणार, इथं खर्च करून उपयोग नाही ह्या घराला. का तर आपल्याला इथं राहायचंच नाही. हा
जेवढ्या काही हसतोय बाबा.
उठला काय? शिव शिव उठलाय बघा. उठा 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 उठा.
यू.
उठला का? उठला का? उठला उठला उठला. चला तर मित्रांनो, व्हिडिओ एक व्हिडिओ म्हणतोय, मटण झालेला आहे. परे तर परीसाठी सेपरेट मिठाचं आहे. आणि हे जे आहे का हे आम्ही खास ठेवलंय, हे काय आम्ही आताच खाणार नाही, भाजीतलं खायचं.
रेडी ना.
त्याच्या एक मेन कारण म्हणजे असं आहे की व्हिडिओसाठी ते लागणार आहे.
काय प्रिया, एवढं घेऊन खात नाही.
मग आम्ही काय ठरवलं, आधी जेवून घेऊ, टाइम लय झाला, दोन वाजून गेले त्या, आणि व्हिडिओ नंतर करावा. सगळं शूट झालं, फक्त थोडं राहिले, तर तेवढं बाजूला ठेवायचे आणि भाजीतलं खाऊन टाकायचं. आणि मग ते व्हिडिओसाठी ठेवल्यामुळं मग तरी मला कसं जेव जेव तर सुक खायला आवडतं, <laughs> पण आता व्हिडिओसाठी मग ठेवायचं.
चेर खाली सांडू नको तुझं. ए चिबिना साठ काय.
तर मित्रांनो, सगळ्यात जास्त आज मी हाडकाचंच आणलंय आणि बायकोला आवडतं मऊ, मग आज मला सगळं खावं लागणार, तिला मऊ आवडतं, त्याच्यामुळे आता काय ती काय हात लावणार नाही. आज मीच बुकना करतो. कस काय वाटतंय? त्यांना आवडती बिर्याणी आणि परीला आवडतो लॉलीपॉप. आहे का तुला काय आवडतं?
मला नाही. बिर्याणी.
बिर्याणीच आवडते का? गप खोटा नाही, बिर्याणी आल्यावर खात बी नाही. तर ओके बाय मित्रांनो, संपला व्हिडिओ. मस्तपैकी चिकन झणझणीत केलेलं आहे. बाय.